ए बाई परी, तू झोपली नाही मा? झोपत नाही, झोप येत नाही. अय ग ग अ झोपत काऊन नाही मा? झोपू नाही येत तुला? झोपणं झोपणं झोप येत नाही.
ते बोलली का तू शांत राहतो, तिचा आवाज आला पाहिजे.
पप्पा तुला येतो म्हणे. मग बाई केवढी झाली म्हणे. हो, डगर झाली म्हणलं. हो, डगर झाली म्हणलं मी पप्पा. अ बाई परी, अ परी, माझी परी केवढी झाली म्हणे. हो, केवढी झाली म्हणे माझी परी. हो, तुमची हा, तुमची परी डगर झाली म्हटलं. हो, जाते गावले. तू जाते का बाई पिंपळगावले? आबूच्या भेटीला जाते? अ जाते पिंपळगाव जाते. अ आबुले बोला या म्हणा, मी येतो म्हणा. गाडी घेऊन या म्हणा, गाडी घेऊन, टू व्हीलर. जाते का? अ अ हो जाते. हं, हं, हं. जाते परी. परी बोललीच नाही म्हणे, परी झोपूनच राहते म्हणे. हो, परी झोपूनच आहे म्हणलं. परी कुठं गेली म्हणे? फिरायला गेली म्हणलं. वर पाय, वर वर काय ग? अ म्हण, अ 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 अक. का खाताय तू बाई? परी, परी होय तू परी. अ, अ.
तू दादाला वाढते का? दादाला वाढशील ना तू? ओ आ गौरी, दादाला वाढते का तू? दाजो पाहत आहे नुसती.
अक.
अक अक अक. दादाला ये म्हणा. दादा, बाईले पाहिले ये. अक अक अक. आवाज नाही निघत बा तू. हा, तोंड सुईत सुईत दिसते.